ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू तुकाराम महाराज आणि या तमाम Maharashtra साठी समाज सुधारणेचं काम केलं अशा तमाम महापुरुषांना वंदन करतो. आपल्या या महाविकास आघाडीचे आधारस्तंभ आदरणीय पवार साहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय Maharashtra चे माजी मंत्री राजेश टोपे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलजी कोल्हे साहेब, ज्यांनी ही यात्रा अविरतपणे चालू ठेवली आणि इथले मागच्या वर्षी विधानसभेला उभे असलेले आणि फार थोड्या मताने पराभव झाला, पण यावर्षी नक्की बबलू भाऊंना भविष्यात आपण विजयी करू या आशेने हा संकल्प घेऊन सगळे लोक जमा झाले. आणि आपल्या जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मिरारजी देशमुख आणि उपस्थित या मंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व नागरिक, लोकसभेच्या वेळेस अनेक ठिकाणी मी गेलो, लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता. पण आता महायुती हे जे तिघाडी सरकार आहे याचा जो सत्यानाश विधा लोकसभेत झाला ते त्याला हंड्रेड पर्सेंट माहीत आहे का आपला सत्यानाश ह्या विधानसभेतही होणार आहे आणि तो सत्यानाश झाला नाही पाहिजे म्हणून एक त्यानं आता सध्या स्कीम आणली आहे लाडकी बहिणा. आणि लाडक्या बहिणीचं प्रेम म्हणजे लाडकी बहीण भावाले खूपच आवडते बा, बहिणीले भाऊ असं अजिबात नाही. बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येत नाही हे मात्र तेवढंच सत्य आहे. आणि बहिणीचा जिव्हाळा आता आठवला, पण ज्यांनी निवडणूक जाहीर केली, ज्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यांनी आपल्या पत्नीला उभं ठेवलं होतं लाडक्या बहिणीच्या विरोधात. म्हणजे तुम्ही विचार करा, लाडकी बहीण निवडणूक झाल्यानंतर आठवली जेव्हा पराभव झाला. म्हणून येणारा काळ हा आपल्यासाठी आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन स्कीम आणणं चालू आहे.